नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बघा मित्रांनो, आज घरी बसून कंटाळा आला होता, त्यामुळे मी आता निघालो थोडं फिरायला, कारण तब्येत पण थोडी डाऊन आहे. तर आता चाललो मी गावाच्या बाहेर निघालो आहे आणि हे बघा ऊन पण खूप झालेलं आहे. मित्रांनो, मी आलो आहे आता रानामध्ये आणि पाठीमागे बघू शकता झाडं दिसत आहेत. तर आता मी जाणार एक वनस्पती काढायला. तर ती वनस्पती काय आहे ती पण आपण तिथं गेल्यानंतर बघूया, कारण मला आहे ना थंडी ताप येतोय, तर मग त्याच्यावरती काहीतरी इलाज पाहिजे. तर मग मी जी वनस्पती काढणार आहे ती पण तुम्हाला दाखवतो कशी आहे ती. मुख्यत्वे ती वनस्पती तापावरती चालत नाही, परंतु जर ती मिक्स करून दिली तर अवश्य गुण येतो. हे बघा, आमच्याकडे असा संघर्ष करावा लागतो, जीव काढून लाकडं आणावं लागतात, कारण इंधन नसतं आमच्याकडे. तर जंगलामधून हे लाकडं आणावंच लागतात. आम्ही काही ओले झाडं तोडत नाही, वाळलेले झाडं तोडत असतो आणि त्या झाडांचा उपयोग इंधनासाठी केला जातो, किंवा आपण आमच्याकडे सरपण म्हणते, ते सरपण गोळा केलं जात आहे. तर आता खूप ऊन झालेलं आहे, या उन्हातान्हामध्ये लोक लाकडाला जातात, लाकडं घेऊन येतात. मित्रांनो, अजून एवढं फिरूनसुद्धा आपल्याला ती वनस्पती दिसलेलीच नाही आहे. मला दम पण लागलेला आहे, कारण तब्येत बरी नाही ना, त्यामुळे. पण मित्रांनो, तुम्ही सुद्धा निराश होऊ नका, काही झालं तरी आज मी तुम्हाला ती वनस्पती दाखवणारच आहे. आता इथं आलो आहे आपण या आंब्याच्या सावलीला, थोडा वेळ बसूया इथं आणि त्यानंतर पुन्हा आपण त्या वनस्पतीच्या शोधात जाऊ. तर थोडं इथं बसूया. मी बसलोय आता इथं आंब्याच्या बुडाला. तर आंब्याच्या बुडाला सुद्धा वाळवी लागलेली आहे, आम्ही त्याला उदय म्हणतो, आणि ते पूर्ण झाड खाऊन टाकते आणि पूर्ण जर झाड खाल्लं तर लगेच झाड मरून जातं, वाळून जातं. तर अशी उदय असते. थोडा आराम करूया इथं.
मित्रांनो, तुम्हाला ती वनस्पती मी थोड्याच वेळात दाखवीन. थोडासा आराम झाल्यानंतर आपण लगेच त्या वनस्पतीकडे जाऊया, कारण ऊन पण खूप झालेलं आहे आणि या उन्हामध्ये फिरणं म्हणजे कठीणच असतं. आज माझी तब्येत बरी नसतानासुद्धा मी या उन्हामध्ये आलेलो आहे. काय नाही, इकडं तिकडं चालतच असतं. आणि एवढ्या ठिकाणी पाणीसुद्धा नाही कुठं प्यायला. पाणी जर असतं तर थोडंसं पाणी प्यायलो असतो. आपण इथं जवळजवळ 2-1 मिनटं बसलेलो आहे. उठूया आता आणि जाऊया त्या वनस्पतीकडं. कारण चला मित्रांनो, आपण आता ती वनस्पती शोधूया. मला इथे आहे ना मित्रांनो कुयरू दिसलेली आहे. काही लोक त्याला काचकुयरू पण म्हणतात. तर ते बघू शकता इथं शेंगा आहेत. त्याला याला आहे ना कौंच पण म्हणतात. आणि स्टॅमिना वाढवण्यासाठी या कौंचचा उपयोग केला जातो. म्हणजे त्याच्या ज्या बिया असतात त्याची पावडर बनवून आणि ते वापरले जातात. आता इथं आपल्याला ती जी वनस्पती आहे ती दिसलेली आहे, परंतु तिला पानं नाही, ती वाळून गेलेली आहे. म्हणजे त्याची पानं पण समजत नसतात. आपल्या इतर झाडांसारखी पाने नसतात, तर त्यानुसार काड्या काड्याच असतात. आपली जशी कोथिंबीर असते ना, सॉरी शेपू, ते शेपूसारखे पानं असतात त्याला. तर ती जी वेल आहे ती इथं वाळून गेलेली आहे बघा. ही बघा, ही जी तुम्हाला वेल दिसत आहे ना, ही वाळून गेलेली. तर बघूया खाली आपल्याला तिची जी मुळं आहेत, हे बघा, या मुळांचा उपयोग होतो. ती मुळंसुद्धा मरून गेलेली आहेत काही मुळं. बघूया आता आपल्याला ओले भेटतं का. हे बघा, ओलं भेटलेले हे. तर आपल्याला आता याची मुळं काढून घ्यायची. तर चला आपण ही मुळं काढून घेऊ पटापट. मित्रांनो, काढताना नाही ना ही मुळं पूर्ण नाही काढायची, बाकी काढायचे, बाकी तसेच ठेवून द्यायचे, जेणेकरून नवीन त्याला एक वेल फुटतो. जर पूर्ण मुळं काढले तर ती वनस्पती मरून जाते. तर आपल्याला पूर्ण नाही काढायची, थोडेच काढून घेऊया. चला आपण आता काढायला सुरुवात करू. पण पहिले ना पानं काढून घेऊ आपण एका साईडला.
मित्रांनो, आता आपण त्या वनस्पतीची मुळं काढलेली आहेत. थोडं सावलीला जाऊन बसू आणि नंतर मी तुम्हाला त्या मुळांची माहिती देतो किंवा त्या वनस्पतींची माहिती देतो. तर बघा, आपण आलो इथं डबल त्या आंब्याच्या सावलीला. खूप फिरलो, अखेर आपल्याला सापडली बघा. हे बघा मुळं. आता ही कोणती मुळं आहेत, कशाची मुळं आहेत ते पण सांगतो तुम्हाला सविस्तर. तर बघा, हे जे मुळं आहेत हे आमच्याकडे रानामध्ये खूप असतात आणि मला फिरून फिरून तर सापडलेली नाही, कारण आता शोधणं आहे ना थोडं कठीण असतं. कारण ज्यावेळेस हिरवी असते ना ताजी, त्यावेळेस तिला पानं असतात, म्हणजे पानं पण नसतात, आपली जशी शेपूची भाजी असते त्याप्रमाणे तिचे पानं असतात. तर याला म्हणतात shatavari. काही काही भागामध्ये वेगळे नाव असेल, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर याला म्हणतात shatavari. आता ही shatavari आहे जंगली आणि काही लोक लागवड करतात, तर ती लागवडीची सुद्धा असते, तिची मुळं अशीच असतात. परंतु ही जंगली जी असते हिला कमी मुळं असतात आणि जी लागवडीची असते तिला जास्त असतात. कारण जी लागवडीची असते ना तर तिला आपण भर देतो, म्हणजे मातीचा थर देतो आणि ती माती भुसभुशीत असल्यामुळे तिथं मुळांचा जास्त वाढ होते. आणि इथं जंगलामध्ये कसं आहे, खडकाळ जमीन असते, त्यामुळे त्याची जास्त वाढ होत नाही. तर ही जी shatavari आहे ना, ही आपण गुगलवरती जर सर्च केली किंवा यूट्यूबवरती जर सर्च केली तर याची पूर्ण माहिती आपल्याला भेटून जाते. खास करून म्हणजे या शतावरीचा जवळजवळ 100 आजारांवरती उपयोग केला जातो, परंतु खास करून जी नपुंसक लोक आहेत त्यांच्यासाठी स्टॅमिना वाढवण्यासाठी या शतावरीचा उपयोग केला जातो. आता shatavari, अश्वगंधा, शिलाजीत आणि कौंच अशी चार प्रकारची जी वनस्पती आहेत त्यांचं मिश्रण करून आणि ते एक चूर्ण बनवलं जातं आणि ते स्टॅमिना वाढवण्यासाठी दिला जातो. तर आपल्याला काही त्या गोष्टी करायच्या नाहीत, म्हणजे आपल्याला काही औषध बनवायचं नाही, परंतु मला थंडी ताप येत होता आणि त्या थंडी तापामुळं मी हे काढलेलं आहे. आता याच्यामध्ये गुळवेल जी असते आपली, आता आमच्याकडे तिला गरवळ म्हणतात, तर गरवळ आणि हे म्हणजे ही shatavari यांचं मिश्रण करून आणि ते मी खाणार आहे, जेणेकरून माझा जो थंडी ताप आहे तो लवकर जाईल. कारण गुळवेल ही शीतळ असते नाही, तर गुळवेलीचा काढा हा आरोग्यासाठी खूप छान असतो. तो आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. आणि ही जी मुळं आहेत ही सुद्धा शीतळ असतात, म्हणजे थंड असतात. ही आपल्या ज्या WBC आहेत त्यांना कमी करण्याचं काम करते, म्हणजेच आपण त्याला पांढऱ्या पेशी म्हणतो. तर हे थोडं कमी करण्याचं काम करते आणि त्यामुळे काय होतं, आपल्या शरीराचं तापमान कमी होऊन जातं. तर अशा प्रकारे आज ही मुळं मी काढलेली आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा. आयुर्वेदिक माहिती असेल किंवा इतर कोणतीही माहिती असेल ती व्हिडिओद्वारे मी तुम्हाला पोहोचवत राहील. तर चला भेटूया, थांबूया इथंच, कारण जर व्हिडिओ बनवायला गेलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल आणि तुम्हालासुद्धा तो व्हिडिओ बघून बघून कंटाळा येईल. परंतु मित्रांनो, जर चांगली माहिती भेटत असेल तर कंटाळा करण्याचं काहीच घेणं देणं नाही किंवा गरज नाही. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.